नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मटर पनीरची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे घेतलं आहे. मी दीडशे ग्रॅम पनीरचे तुकडे करून घेतलेत, शंभर ग्रॅम हिरवे वाटाणे घेतलेत, एक मोठा टमाटर चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, अर्धी वाटी तेल घेतले, आलं लसूण, दहा बारा काजूगर मी भिजत घातलेत, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ. तर आपण मसाल्यासाठी आपली ग्रेव्ही करून घेऊ. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेऊया. त्याच्यावर आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे कांदा आपला पटकन भाजून येतो. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक टमाटर. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे घालते मी, दहा बारा लसणाच्या पाकळ्या. मिक्स करून घेऊया. आणि गॅस कमी करून एक दोन तीन मिनिटासाठी झाकण देऊया. हे बघा, एक दोन तीन मिनिटानंतर कांदा टमाटर आपलं छान असं शिजलंय ते. आता हे आपण एक ताटामध्ये थ थंड करायला ठेवून देऊ. इथं मी ताटामध्ये काढून थंड करून घेतलंय. हे आपल्याला मिक्सरला वा वाटून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढते.
इथं मी मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. त्याच्यामध्ये दहा ते बारा काजूगर भिजवून घेतले होते ते घातलेत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली बा बारीक पेस्ट झाली पाहिजे त्याची. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. तर आता आपण भाजी कशी बनवायची ते बघतोय. तेलामध्ये मी ग्रेव्ही घालून घेतले मिक्सरमधून. ग्रेव्ही आपली छान परतून घेऊया. ग्रेव्हीला तेल सुटलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला भाजायचे आहे. झाकण ठेवून एक दोन मिनटं शिजवून घेऊ. परत चेक करूया. परत एकदा दोन मिनिटासाठी मी झाकण दिले. त्याच्यानंतर बघा आपल्या ग्रेव्हीला असं छान तेल सुटले. आपण आता घालणार आहोत मसाले. इथं मी एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घेतलाय. मसाले छान आपण परतून घेऊया. हिरवे मटार घालणार आहे आता मी. हिरवे मटार म मसाल्यामध्ये छान परतून घेऊ. आणि मी मसाल्याच्या भांड्यात पाणी घालून घेतले, तेच पाणी मी इथं वापरलंय. छान परतून घेऊया. आपले मटार शिजले पाहिजे इतपत पाणी घालायचं आहे. मी अजून थोडं पाणी वाढवलंय आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलंय. आता आपण थोडं परतून घेऊ.
आणि एक पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं झाकण देऊन मटार आपले शिजले पाहिजे इतपत शिजवून घेऊ. झाकण काढून तुम्ही मध्ये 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 चेक करायचं आहे, नाहीतर मसाला लागू शकतो खाली. इथे बघा छान आपले मटार शिजलेले आहेत आणि ग्रेव्ही पण आपली दाटसर झाली आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पनीरचे तुकडे. पनीर छान मिक्स करून घेऊ ग्रेव्हीमध्ये. परत एक दोन मिनिटासाठी आपण गॅस मंद करून ठेवूया. पनीरला मसाला लागला पाहिजे, जास्त नाही ठेवायचं पनीर, नाहीतर ओव्हरकुक होतं ते. आपण ह्याच्यावर दोन चमचे तूप सोडून घेतले. तूप सो तूप घातल्यामुळे भाजीला चव छान येते. तूप घालून मी दोन मिनटं असंच परतून घेणार आहे. आपली भाजी इथे तयार झाली आहे मटर पनीर. हे बघा कलर पण किती छान आलाय. मी इथं प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. घरच्या साहित्यामध्ये साधी आणि सोपी होणारी मटर पनीरची रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.